पाथर्डी तालुक्यातील भालगाव येथे ग्रामपंचायत रस्त्याच्या कामासाठी भाजपाचे तालुकाध्यक्ष माणिक खेडकर तसेच सरपंच मनोरमा खेडकर यांचे पती दिलीप खेडकर यांनी दहशत निर्माण करून जेसीबीच्या सहाय्यानं स्थानिक रहिवासी सुरेश महादेव खेडकर यांच्या राहत्या घराची कुठलीही पूर्वसूचना न देता पाडापाड करून घरातील सामानाचे नुकसान केले. या प्रकरणी गटविकास अधिकारी तसेच तहसीलदार यांच्याकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. सुरेश खेडकर यांचं भालगाव या ठिकाणी वडिलोपार्जित मिळकत क्रमांक 205 मध्ये जुनं राहतं घर असून 23 मार्चला दुपारी 4 वाजता ग्रामपंचायत मार्फत बांधण्यात येणाऱ्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यासाठी भाजपाचे विद्यमान तालुकाध्यक्ष माणिक खेडकर तसेच दिलीप खेडकर यांनी दहशत निर्माण करून स्थानिक रहिवाशांना कुठलीही पूर्वसूचना अगर नोटीस न देता जेसीबी आणि पोकल्यांच्या साहाय्यानं रस्त्याचं रुंदीकरण सुरू केलं. रुंदीकरण सुरू असताना रस्त्याच्या बाजूला असलेल्या रहिवाशांच्या घरांच्या भिंती जमीनदोस्त करण्यात आल्या. तर या प्रकरणी ग्रामस्थांनी तात्काळ गटविकास अधिकारी तसेच तहसीलदार यांच्याकडे धाव घेऊन या प्रकरणी तक्रार दिली. मात्र काहीच कारवाई न झाल्यामुळं संतप्त गावकऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर पोलीस निरीक्षक रमेश रत्नपारखी यांनी मंगळवारी सकाळी घटना ठिकाणी जाऊन वस्तुस्थितीचा आढावा घेतला. तहसीलदार तथा गटविकास अधिकारी यांना दिलेल्या अर्जामध्ये संतोष भंडारी, पंकज भंडारी, विष्णू अडसूळ, अर्जुन सुपेकर तसेच इतर 10 ते 15 लोकांचं बांधकाम पाडलं असल्यामुळं झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून संबंधितांवर कारवाई करावी, अन्यथा आंदोलन छेडू असा इशारा ग्रामस्थांनी दिला.
पॉकलँड मशीन, JCB machine, त्याचप्रमाणे 4 ते 5 ट्रॅक्टर आणि त्याचे गावातली 2-3 रोजंदारीवर काम करणारे असे लोक मिळून, ते नावं पण माझ्याकडे आहेत, मी ते फिर्यादीमध्ये देणार आहे. या लोकांनी दिनांक 23/3 म्हणजे शिवजयंतीच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजता आमचं घर पाडलेलं आहे. या घरात मी नोकरीनिमित्त पाथर्डी येथे राहतो. माझी 77 वर्षाची आई या ठिकाणी राहते आणि बरोबर त्याच दिवशी शनिवारी ती सकाळी माझ्याकडे आजारी असल्यामुळे आली होती. मागे यांनी ह्यावरील दिलीप कोंडीबा खेडकर व माणिक कोंडीबा खेडकर यांनी अगदी बेकायदेशीर पद्धतीने माझ्या संपत्तीवर दरोडा घातलेला आहे आणि माझं 3 ते 4 लाख रुपयाचं नुकसान केलेलं आहे. या लोकांनी जाणून बुजून त्रास देण्याच्या हेतूने, माझी संपत्तीचं नुकसान करण्याच्या हेतूने या गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी माझ्या या मालमत्तेचं नुकसान केलेलं आहे, नष्ट केलेले. या रूममध्ये असलेलं जे साहित्य होतं जुन्या काळातलं, वेळोवेळी माझ्या घरी अनेक वेळा भीमसिंग महाराज, भगवान महाराज या ठिकाणी आलेले, त्यांचे काढलेले जुन्या काळातले फोटो ह्या रूममध्ये असताना ते सुद्धा अचानक यांनी पाडल्यानंतर, आणि विशेष इतका वाईट वाटतं की आमचं कुणीही नव्हतं इथं आणि कुठल्याही प्रकारची कल्पना सुद्धा नाही. म्हणजे असं महाराष्ट्रात सुद्धा उदाहरण नाही की गावाची वेस पाडताना एकाला सुद्धा माहिती नाही. म्हणजे अशा अत्यंत घाणेरड्या पद्धतीने, अत्यंत दडपशाही पद्धतीने या लोकांनी माझं नुकसान केलेलं आहे आणि अनेक लोक सुद्धा आहेत की त्यांचं सुद्धा लोकांनी नुकसान केलेलं आहे. या संबंधात अत्यंत या संपूर्ण परिसरावर यांनी, या घरांनी, या दोघा भावांनी अत्यंत दडपशाही करून आजूबाजूचे वाडे घरं लोकांना इथून पलायन करायला लावलेलं आहे आणि दडपशाहीने लोकांचे घरं लिहून घेतलेले आहे. दुसऱ्याला घरं देणारे सुद्धा त्या ठिकाणी आडकाठी आणून स्टे लावून अत्यंत या ठिकाणी माझे शेजारी लोणावत राहतात, अत्यंत वयस्कर अवस्था आहे, त्यांचे मुली बाहेर राहतात, दोघं वयस्कर आहे. आज त्यांच्या या घराची परिस्थिती यांनी इतकी वाईट करून टाकलेली आहे की तिथं जायचं कसं. आज माझी आई जर घरात राहायला आणायची तर कशा पद्धतीने राहू शकतो, अशा पद्धतीने माझ्या कुटुंबाची माझी आर्थिक हानिकारक केलेली आहे. आणि म्हणून मी तहसीलदार साहेब, प्रांत अधिकारी आणि माननीय कलेक्टर अधिकारी यांना मी निवेदन देणार आहे. मी पोलीस स्टेशनला जाणार आहे. माझा रीतसर माझा जो अन्याय केलेला आहे यांनी, त्याबद्दल मी सरकार दरबारी दाद मागणार आहे. आणि विशेष करून या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या आरोपींना कायद्याचं भंग केलेला आहे, कायदा हातात घेऊन माझ्या मालमत्तेचं नुकसान केलेलं आहे. यामुळे मी सरकार दरबारी दाद मागतो की मला ते न्याय देणार असा माझा विश्वास आहे आणि मी त्या संबंधात कायदेशीर पूर्ण प्रक्रिया करणार आहे. अत्यंत गावामध्ये दबाव आहे, गोरगरीब लोकांचे यांनी घरं पाडलेले, अत्यंत दबाव आहे, कुणी बोलत नाही. 2 दिवस झाले या घटनेला तरी सुद्धा कोणाचा गावामध्ये सुद्धा ही चर्चा होऊ शकत नाही. हे अत्यंत दुर्दैवी आहे, ह्या गावाचा दुर्दैव आहे.
कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये म्हणून घटना ठिकाणी भेट दिली आहे. तहसीलदार, बीडीओ यांच्या आदेशानंतर संबंधितांवर कारवाई करू असं आश्वासन पोलीस निरीक्षक रमेश रत्नपारखी यांनी दिलं. तर आलेल्या तक्रार अर्जाप्रमाणे विस्तार अधिकारी यांना जागेवर जाऊन चौकशी करण्यास सांगितलंय. त्याबाबत आलेल्या अहवालाच्या अनुषंगानं दोषींवर कारवाईचा अहवाल पाठवण्यात येईल असं यावेळी गटविकास अधिकारी सुधाकर मुंडे यांनी म्हटलंय. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.